सोलापूर जिल्ह्यातील चपळगावजवळील दुधनी बाजार समिती सध्या कृषी क्षेत्रात चर्चेचा विषय बनली आहे. शेतमालाला इतर बाजार समित्यांपेक्षा अधिक दर देण्याच्या धोरणामुळे ही बाजार समिती शेतकऱ्यांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. विशेष म्हणजे सोलापूर, विजयपूर, कलबुर्गी, धाराशिव आणि लातूर या पाच जिल्ह्यांमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आपला शेतमाल विक्रीसाठी दुधनी बाजार समितीत आणत आहे. यंदाच्या खरीप हंगामात दुधनी बाजार समितीने नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. तुरीच्या लिलावात प्रति क्विंटल 10,370 रुपयांचा उच्चांकी दर नोंदवला गेला, जो शासनाच्या हमीभावापेक्षा जवळपास 2,620 रुपयांनी अधिक आहे. शासनाने निश्चित केलेला तुरीचा हमीभाव 7,750 रुपये असताना व्यापाऱ्यांकडून मिळणारा हा उच्च दर शेतकऱ्यांसाठी आर्थिक लाभदायक ठरत आहे. दुधनी बाजार समितीची यशोगाथा केवळ तुरीपुरती मर्यादित नाही. इतर महत्त्वाच्या पिकांमध्येही व्यापाऱ्यांकडून मिळणारे दर हमीभावापेक्षा लक्षणीय अधिक आहेत. उदाहरणार्थ, उडीदाचा हमीभाव 7,400 रुपये असताना लिलावात 9,000 रुपयांपर्यंत दर मिळाला. सोयाबीनला 4,300 रुपयांचा हमीभाव असताना 5,000 रुपयांपर्यंत दर मिळाला, तर मुगाच्या बाबतीत 8,600 रुपयांच्या हमीभावाच्या तुलनेत 9,000 रुपयांपेक्षा अधिक दर प्राप्त झाला. गेल्या वर्षी पावसाच्या तुटवड्यामुळे खरीप हंगामातील पिकांचे उत्पादन घटले होते. या परिस्थितीचा थेट परिणाम म्हणून बाजारातील मागणी वाढली आणि त्यामुळे दरही वाढले. विशेष म्हणजे तुरीच्या बाबतीत उत्पादन कमी झाल्यामुळे दर वाढण्याची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. व्यापारी वर्गाकडून मिळणारे प्रतिसाद पाहता येत्या काळात तुरीच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दुधनी बाजार समितीच्या यशस्वी कार्यपद्धतीमागे अनेक घटक कारणीभूत आहेत. प्रथम, समितीने राबवलेले शेतकरी हितैषी धोरण महत्त्वाचे आहे. व्यापाऱ्यांना आकर्षित करण्यासाठी आणि स्पर्धात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी समितीने केलेले प्रयत्न फलदायी ठरले आहेत. दुसरे, पारदर्शक लिलाव प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांचा समितीवरील विश्वास वाढला आहे.